नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. जय जय रामकृष्ण हरी. आज आपण एका अत्यंत पवित्र, पुण्यदायी आणि संकट निवारण करणाऱ्या एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. या एकादशीचा दिवस खूपच खास आहे, कारण ही आहे माघ महिन्यातील अत्यंत पवित्र जया एकादशी. ज्या एकादशीने पापांचा नाश होतो, दारिद्र्य दूर होतं आणि घरात शांती, वैभव नांदतं. एकादशी दिवशी जर तुम्ही एक छोटासा उपाय केला तर विठ्ठल स्वतः तुमच्या संकटात धावून येतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी सांगणार आहे जया एकादशीचे गुपित, दिवा कुठे लावायचा आणि विठ्ठलाची कृपा कशी मिळते, या सर्व गोष्टी मी आज व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माघ महिन्यातील जया एकादशी कधी आहे? माघ शुद्ध एकादशीला जया एकादशी म्हणतात. बुधवार दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी ही पवित्र जया एकादशी आहे. ही एकादशी केवळ उपवासाची नसून पाप नाश करणारी, दारिद्र्य दूर करणारी, घरात शांती, वैभव, समाधान देणारी आणि भगवान विठ्ठलाची कृपा मिळवून देणारी आहे. जया एकादशीचे अद्भुत महत्त्व पुराणांमध्ये सांगितले आहे की जया एकादशीचे व्रत केल्याने माणसाचे जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात, मनावरचे ओझे हलके होते, घरातील क्लेश, वाद, नकारात्मक ऊर्जा दूर होते, अडचणीत अडकलेली कामे मार्गी लागतात, दैवबल वाढते. आज समाजात अनेक लोक आर्थिक संकटात, मानसिक तणावात, आजार, कर्ज, बेरोजगारीत अडकलेले आहेत. अशा लोकांसाठी जया एकादशी म्हणजे ईश्वराने दिलेली एक संधी आहे. एकादशी दिवशी करावयाचे काही खास उपाय. घरात दिवा कुठे लावावा? संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दाराजवळ तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होते, नकारात्मक शक्ती दूर पळते, वैभव आणि शांती नांदते.
विठ्ठल नामस्मरण. रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी हे नाम किमान 108 वेळा म्हणा. विठ्ठल आपल्या संकटात धावून येतो. गरीब गरजू व्यक्तींना दान करा. अन्न, धान्य, फळे आणि शक्य असल्यास पांढरे कपडे दान करा. या दानामुळे दारिद्र्य दूर होते, पुण्यसंचय वाढतो. पंढरपूर वारी आणि जया एकादशी. माघ महिन्यात पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची वारी भरते. वारी म्हणजे केवळ चालत जाणे नाही, तर वारी म्हणजे अहंकार सोडणे. वारी म्हणजे समानता, भक्ती आणि सेवा. वारी म्हणजे समाज एकत्र आणणारी परंपरा. आजच्या पिढीने हे समजून घ्यायला हवे. विठ्ठल फक्त मंदिरात नाही, तो गरिबात, शेतकऱ्यात आहे. आज आपण देवाकडे फक्त मागणं करतो, पण स्वतः बदलायची तयारी ठेवत नाही. जया एकादशी आपल्याला हे शिकवते: संयम, शिस्त, सेवा, सदाचार. जर प्रत्येकाने एकादशीला एक वाईट सवय सोडली, एक गरजू व्यक्तीला मदत केली, एक चांगला विचार मनात ठेवला, तर हा समाज नक्कीच बदलेल. जया एकादशीच्या दिवशी विठ्ठलचरणी प्रार्थना करूयात. माझ्या यूट्यूब परिवारातील प्रत्येक घरात सुख असो, शांती असो, आरोग्य असो आणि विठ्ठलाची कृपा अखंड असो. जर तुम्हाला हा संदेश भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील असलेलं बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. जय जय रामकृष्ण हरी.